मंत्री असताना कशा पद्धतीनं कारभार घरात बसून त्याला हे महाराष्ट्राने पाहिलेला आहे अगदी कोविड काळात पण व्हिडिओ कॉन्फरन्सिंग करत होते घरातन बाहेर पडले कोटीच्या संदर्भात सीएम रिलीफ फंड लोकांनी दिलेला वापरू शकले नाही आपली निष्क्रियता सिद्ध त्या ठिकाणी केलेली आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे ना तर शंभर टक्के मिळाले आणि एवढं आतोनात नुकसान झालंय ग्रामीण गांभीर्य राज्याच्या राज्या हो मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आहे तीन तीन नेते आज राज्य सरकारचे प्रमुख ग्राउंडवर आहेत स्वतः मुख्यमंत्री शेताच्या बांधावर जात आहेत संवाद साधत आहेत अजितदादा शेतकऱ्याच्या बांधावर आहेत एकनाथ शिंदेसाहेब तर स्वतः मदत घेऊन शेतकऱ्यांच्या बांधावर त्यांचं दुःख दूर करायचा प्रामाणिक प्रयत्न करत तुम्ही काय केलं तुम्ही पिकनिकसारखा त्या ठिकाणी एक दिवस गेलात परत तुम्ही बाहेर बोलत असताना काजू बदाम स्थानक संजय राऊत आत होते त्याच्यामुळे तुमचं मावशीचं प्रेम शेतकऱ्यांच्याविषयी संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे देवेंद्रजी गृहमंत्री अमित शाह साहेबांना ते आणि एकनाथ भेटले त्यावर थांबले नाहीत मदतीसाठी काल त्या ठिकाणी दस्तूर खुद्द पंतप्रधानांना भेटले आणि मला वाटतं जेवढे काही सोर्स आहेत ताकदीनं शेतकऱ्याला ताकद देण्याचा प्रयत्न दिलासा देण्याचा प्रयत्न निश्चितपणे फडणवीस सरकार त्या ठिकाणी करत आहे उद्धवजी ठाकरे साहेब पत्रकार परिषद घेणं लाईव्ह करणं या पलीकडे शेतकऱ्यांच्या प्रती त्यांना कुठलीही कणव नाही त्यांना शेतीतलं काही समजत नाही तेही मान्य करतात मला काही समजत नाही म्हणजे आपला विषय संपून टाकतात त्या ठिकाणी दुष्काळ काय असतो त्या ठिकाणी मदतीची परिणाम परिमाण काय असतात कशाचा कशाला थांब पत्ता नाही केवळ राणा भीमदेवी थाटात यायचं दोन चार शिबिरा घालायच्या मोठमोठ्या त्या ठिकाणी घटना करायच्या मागण्या करायच्या या पलीकडे उद्धव ठाकरे काही करू शकत नाही आपण पंतप्रधानांच्या भेटी होती सुद्धा बोलत आहेत की तुम्हाला डोळ्याने सगळा महापूर दिसतोय तर मग चर्चा कसली करता तुम्ही सरसकट कर्जमुक्ती करायला हवी मला वाटतं ते राज्याचे मुख्यमंत्री होते प्रशासन कधीच त्यांनी समजून घेतलं नाही आणि बोलतात यांना प्रशासन काय कळतं मदतीचे काही निकष असतात त्या पलीकडे जाऊन निकष डावलून मदत करणारे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे तुम्हीच त्या ठिकाणी डोळ्यावर झापड बांधले त्याच्यामुळं बेमालूनपणे तोंड चालवायला काही अक्कल लागत नाही अंगलट आल्यावरती मुख्यमंत्री कुठेतरी विषयाला खाते फोडतायत असं उद्धव ठाकरे की सीएम रिलीफ फंडाबाबत जे काही तुम्ही बोलताय त्यावरती मी बोलायला तयार आहे आव्हान त्यांनी एक प्रकारे त्यांना दिले पाहिलं बोलायला तयार आहे तर अडवलेत कुणी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी विचारलंय सीएम रिलीफ फंडाला लोकांनी पैसे देऊन वापरले का नाही बोलायला तयार आहे मग ते बोलायला तयार आहे कशाला बोलून टाका ना आपल्याकडे उत्तर नाही त्याच्यामुळे मी बोलायला तयार आहे आव्हान स्वीकारायला तयार आहे अरे असे वैयक्तिक आव्हान एक दुसऱ्याला देण्यापेक्षा शेतकरी अडचणीत आहे कधी काळी शिवसेना होती सामाजिक बांधिलकीतला मदतीचा ओघ त्या ठिकाणी ग्राउंडवर जायचा शेतकऱ्यांना जायचा जे काम आज एकनाथ शिंदे साहेब करताय तुम्ही काय करताय तुम्ही शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसताय बाळासाहेबांची ऐंशी टक्के समाजसेवा तुम्ही बासना गुंडाळून ठेवली उद्धवजी हे महाराष्ट्र बघतोय जिक्ते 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 पन्नास हजार रुपये सर्व कर्जमाफी करा आणि पीएम केअर फंडातून किमान पन्नास हजार कोटी महाराष्ट्रासाठी द्यावेत अशी एक मागणी त्यांनी मला वाटतं हे काम गतीनं सुरू आहे मागणी येते खरं आहे की या शेतकरी झाला झालाय त्याचं पाच वर्ष तरी शेती उभी राहील की ना अशी शंका आहे अशा वेळेला ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात सुद्धा माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सुटोवाच केलाय काय करता येईल जास्तीची मदत कशी करता येईल यासाठी मुख्यमंत्री काल प्रधानमंत्र्यांना भेटून आलेत महाराष्ट्राचे कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकारी दिल्लीच्या जाऊन कृषी विभागाशी संपर्क साधून चर्चा करत आहेत आणि मला वाटतं शेवटी ही प्रोसेस आहे जेवढं गतीनं जास्तीचं काय देता येईल तो प्रयत्न माननीय मुख्यमंत्री आणि सरकारचा आहे मला पूर्ण विश्वास आहे हे संवेदनशील सरकार आहे हे बळीराजाचं सरकार आहे दिलासा देणाऱ्या मोठ्या गोष्टी हे सरकार केल्याशिवाय राहणार नाही यावर महाराष्ट्रातील जनतेच्या शेतकऱ्यांसुद्धा विश्वास आहे त्यांचा आरोप आहे की महाराष्ट्र निवडणुका नाही आहे त्यामुळे पन्नास हजार रुपये मदत देत नाहीये बिहारमध्ये पंच्याहत्तर लाख महिलांच्या खात्यावर दहा हजार रुपये त्यांनी जमा केलेले आहेत मला वाटतं राजकीय टीका टिप्पण्यांपेक्षा उद्धवजी त्याला शेतकऱ्यांची आसवप उसायला जातो केवळ त्या ठिकाणी राजकीय कोट्या करणं राजकीय आपल्याला निवडणुकीत आहे ना एकमेकांवर आरोप करो प्रत्यारोप करो राजकीय एकमेकांचं जे काय करायचं ते वस्त्र हरण करू पण आज त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदतीची गरज आहे तुमची उन्हे दोन्ही हेवे दावे शेतकऱ्याला नको आहेत राजकारण करायची वेळ असते आज संकटात शेतकरी आहे की राजकारण करायची वेळ नाही बळीराजांना किंवा महाराष्ट्रातील जनतेला ते अजिबात आवडत नाही भाजपाला ना महाराष्ट्रामध्ये ना, के <laughs> ना, ना केंद्रामध्ये गुण गुण। प्रशासन चालवतोय तिसरी टर्म देशाचे पंतप्रधान कसं प्रशासन चालवतं हे देश उद्धव उद्धवजी ठाकरे साहेबांनी डोळ्यावर पट्टी बांधलेली दिसते या ठिकाणी इज डूईंग बिझनेस आहे आज त्या ठिकाणी देवेंद्रजींनी प्रशासनात अशी गतिमानता आली आणले पारदर्शक कारभार होतोय हे महाराष्ट्र त्या ठिकाणी पाहतोय ज्याने अडीच वर्ष हातात पेन घेऊन कधी सही केली नाही त्यांनी प्रशासनाच्या गोष्टी कराव्या ज्यांनी मातोश्रीत बसून कधी मंत्रालयात एखाद दोन दिवस अडीच वर्षाच्या कालावधीत आले त्यांनी प्रशासनाच्या गोष्टी कराव्या ज्यांनी कधी अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन राज्याचं नियोजन केलं नाही त्यांनी प्रशासनाच्या बैठका कराव्या म्हणून बैठकीविषयी बोलावं मला वाटतं वेल ॲडमिनिस्ट्रेटर जी आहेत हे महाराष्ट्राने पाहिलं उद्धवजींच्या शिफारशीची गरज नाही ओके भाऊ एक वेगळा प्रश्न होता नवरात्र नुँ। उत्सव सुरू आहे मात्र कुलाव्यामध्ये नु वेगवेगळ्याशी विटंबना करणारं हे चित्रप्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं होतं का पोलिसांनी सध्या या अडचणीवरती गुन्हा दाखल करत की अडचणीची बंद केलेली आहे मात्र महाकाली मातीचं विटंबन करणारे हे चित्र त्या प्रदर्शनात पाहायला मिळेल त्यासंदर्भात तक्रार जर दाखल झाली तर मला वाटतं अशा प्रकारचं विटंबना करणं योग्य नाही यामागे कोण आहे काय केलं याचा पोलीस शोध घेतील जर आता तक्रार त्या ठिकाणी झाली असेल तर गंभीर आणि कडक अशी कारवाई पोलिसांनी करावी आणि अशा गोष्टी पुन्हा होणार नाहीत हिंदू देवदेवतांच्या देव देव करून भावना हिंदूंच्या दुकानमध्ये त्याची काळजी पोलीस निश्चित घेते भाऊ एकीकडे मुंबई महानगरपालिकेमध्ये एकत्र लढू महायुतीमध्ये मात्र दुसरीकडे पुण्यात आणि ठाण्यामध्ये एकत्र लढणार नाही तोबळावरचा नारा येताना पाहणार कोणी दिला गणेश नाईक असतील त्यानंतर ठिकाणी स्थानिक नेते तिथल्या स्थानिक वातावरणानुसार भूमिका जाहीर करत असतात तथापि या संदर्भातला निर्णय देवेंद्रजी दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे प्रदेशाध्यक्ष असं मिळूनच त्या ठिकाणी घेतला जाईल आज तरी त्या ठिकाणी अशा प्रकारची कुठली चर्चा नाही निर्णय नाही महायुती म्हणूनच एकत्र लढायचं अशी सा। सध्या भूमिका आहे सध्या भाजीच्या भाजप आय न मोहम्मदचे लाखी मुदूपाल आता आय लव्ह महादेव असंही एकंदरीत अंकिशन घेणं पाहिजे आय लव्ह मोहम्मदचे बॅनर फेकून उकडून दिले पाहिजे ज्या ठिकाणी देशभक्तीत चालणार इथे कोण जातीय धार्मिक जर त्या ठिकाणी वातावरण खराब करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला अंकुश कोण हिंदुस्थानात थपवले जाणार नाही हा देश हिंदुत्व विचारधारेचा आहे राष्ट्रवादी विचारधारेचा आहे आणि आय लव्ह महादेव त्याचं स्वागतच करण्यात हायकोर्टाने जे की पाचशे मीटरच्या आकडावरती तिथं जागा असेल तर तिथे जोरदार उघडू शकतात पण त्याहून आता सुरेंद्राऊनगर ही शहरभर म्हणजे आपण साऊथ मुंबई आणि उपनगरमध्ये ही भांडणं लावायची एकंदरीत आता सगळं नियंत्रण भाजप या भाजपची भूमिका स्पष्ट आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आदेश आहे त्याच्या अनुकरून मध्ये काय काढता येईल याचा शासनस्थळावर प्रयत्न निश्चितच त्या ठिकाणी अशा प्रकारचे फेन निर्माण होणार नाही यावर सरकार लक्ष आहे